नमस्कार, मी मानसी जोगळेकर. आज आपण श्री प्रसाद तोरो आर्किटेक्ट यांच्याबरोबर heritage Monument Restoration अंतर्गत काम चालू असलेल्या पुण्यातील पर्वतीवर आलो आहोत. आज आपले भाग्य आहे की स्वतः प्रसाद सर आपल्याला या प्रोजेक्ट साईटवर माहिती देणार आहेत. त्यानंतर आपण स्वतः त्यांच्याशी याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग आपण उरलेल्या पायऱ्या चढूयात.
तर या पायऱ्या देवदेवेश्वर हे जे मुख्य मंदिर आहे पर्वतीचं त्याच्याकडे जातात. साधारण 1750मध्ये थोरले नानासाहेब पेशवे यांनी हे मंदिर बांधलं आणि पर्वती टेकडीवरील मुख्य मंदिर असं म्हणून हे ओळखलं जातं. हा मंदिराचा मुख्य दरवाजा आणि आतमध्ये हे पाठीमागे देवदेवेश्वराचं मंदिर, समोर नंदी आहे आणि त्याच्या आजूबाजूलाही छोटी छोटी मंदिरांचा परिसर आहे. सांगितलं त्याप्रमाणे पर्वतीवरती हे विष्णू मंदिर तसंच कार्तिकेय मंदिर आणि देवदेवेश्वर मंदिर अशी तीन मंदिरं अस्तित्वात होती आणि ह्याच्या भोवती आम्ही हे लँडस्केपचं नवीन काम, एक ज्याला आमच्या भाषेत अर्बन इन्सर्ट असं म्हणतात, त्या पद्धतीनं ते केलेलं आहे. तर हे काम पूर्ण झाल्यानंतर नवीन जुनी मंदिरं आणि नवीन केलेलं काम हे पूर्ण मिळून एक एकत्रित असा परिसर तयार होईल असा ह्या प्रयत्न केला. पायऱ्या आम्ही आता नवीन ज्या केलेल्या आहेत ह्या लेवल्स जुन्या अस्तित्वात होत्या, पण इथं माती आणि कचरा असं होतं, तर त्याच्या जागेला त्या लेवल्स मेंटेन करून, म्हणजे कुठली अशी नवीन भर वगैरे न घालता त्याच लेवल मेंटेन करून आम्ही या पायऱ्या केल्यात. आता या टेकडीवर मुख्य देवदेवेश्वराचं मंदिर, कार्तिकेयाचं मंदिर आणि विष्णू मंदिर अशी तीन मंदिरं अस्तित्वात होती आणि उरलेला परिसर हा असाच बरीच वर्ष पडून होता.
बर. हां. हां. बर.
तर आम्ही दोन टप्प्यामध्ये ह्या प्रोजेक्टचं काम करतोय.
बर.
पहिल्या टप्प्यामध्ये मंदिरं सोडून इतर जो परिसर होता तिथं लँडस्केप डेव्हलपमेंट असा पार्ट आम्ही केला आणि इथं कुठल्याही प्रकारची नवीन इमारत उभी न करता मूळ जशी रचना आहे या टेकडीवरील इमारतींची त्याला सूट होईल अशा प्रकारे इथं लँडस्केपचं काम आम्ही केलेलं आहे.
हां. बर. हां. बर.
आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये या सगळ्या मंदिरांच्या संवर्धनाचं काम आम्ही आता चालू करतोय.
बर.
आता ह्या चौकापासूनच आम्ही या प्रोजेक्टची सुरुवात केलेली आहे.
हां.
स्वर्गीय थोरले नानासाहेब पेशवे यांच्या पुतळा असा हा आम्ही इथं उभा केला आणि ह्या चौकामध्ये अगदी फ्लोरिंग बदलण्यापासनं कडेपर्यंत आम्ही ते आता काम केले.
बर. ओके.
हे पर्वतीवरील संग्रहालय आहे आणि या संग्रहालयाच्या बाजूनं मागच्या मंदिरांपर्यंत रस्ता जातो.
बर.
तर या बाजूला स्वर्गीय नानासाहेब थोरले नानासाहेब पेशवे यांची समाधी आहे. तर तिकडे जाणाऱ्या वाटेवरती आम्ही हे नवीन प्रकारचं फ्लोरिंग आणि दोन्ही बाजूला पेशवेकालीन म्युरल्स काही प्रसंग दाखवणारी असं डेव्हलप केले. तर ही अशी पेशव्यांच्या जीवनातील काही प्रसंग दाखवणारी म्युरल्स तयार करून इथं बसवण्यात आली आहेत.
बर. हे खूपच छान आहे. इकडे.
हा पानिपत चौक म्हणून प्रसिद्ध आहे आणि इथं नानासाहेब पेशवे यांची समाधी आहे. तर या सगळ्या म्युरल्सबरोबरच अजून या प्रोजेक्टचं काम चालू आहे, पण या पानिपत चौकामध्ये पानिपताचे भव्य म्युरल आपल्याला जी समोर जागा दिसते तिथं लावण्यात येणार आहे. हे कार्तिकेयाचं मंदिर आहे. तर देवदेवेश्वर मंदिर, कार्तिकेय मंदिर आणि विष्णू मंदिर यांचं काम आम्ही दुसऱ्या टप्प्यात हाती घेणार आहोत आणि पहिल्या टप्प्यात हे लँडस्केपचं काम केलेलं आहे.
बर. हां. बर. बर बर.
तर या तीन मंदिरांच्या परिसरामध्ये इथं ॲक्च्युली एक पडीक जागा होती, तर तिथं आम्ही ही स्टेप लॉन सारखं करून या बाजूला स्टेज आणि या बाजूला पहिले बाजीराव साहेब यांचा पुतळा असं करून काही कार्यक्रम इथं घेता येतील असं योजना केलेली आहे.
हं. बर. खूपच चांगली योजना आहे ही.
तर ह्या स्टेप लॉनच्या एका बाजूला हा पहिले बाजीराव साहेब यांचा पुतळा आम्ही उभा केला आहे.
बर.
इतिहासकारांच्या म्हणण्यानुसार हा जगातील दुसरा पुतळा आहे शनिवार वाड्यानंतर आणि तिसरा पुतळा आता बहुधा NDAमध्ये याच्यानंतर स्थापन केलेला आहे.
बर. अच्छा.
तर असं या पुतळ्याचं महत्त्व आहे.
ओके.
पर्वती ही पुण्यातल्या लोकांची फिरायला येण्याची अगदी आवडीची जागा आहे हे आपल्याला माहिती आहे.
हो. अगदी अगदी. अगदी अगदी.
त्यामुळं हे करत असताना इथं लोकांना फिरण्यासाठीचे वॉकवेज आणि बेंचेस वगैरे असे आम्ही प्रपोज केले.
बर.
आणि महत्त्वाचं सांगण्याचं म्हणजे हे काम चालू असताना आपण इथं बघू शकता की या वाटेमध्ये ही झाडं आली तर ही झाडं तोडायला लागू नयेत म्हणून आम्ही अशी वाट वळवून घेतलेली आहे.
हां. हां. ओके.
आणि हे संपूर्ण लँडस्केप करत असताना इथलं एकही झाड तोडण्यात आलेलं नाही याची आम्ही काळजी घेतली आहे.
हे किती चांगलं झालं.
<laughs> हा,
हे खूपच छान आहे की झाडं तुम्ही आहे तशी सगळी रिस्टोअर केली, ते खूपच छान आहे. बर.
त्याचे आत्ता काही अवशेष शिल्लक नाही आहेत. ही फक्त समोर आपल्याला जी दिसती आहे ती त्या वाड्याची भिंत आहे आणि हा एरिया असाच पडून होता, म्हणून मग आम्ही ती जागा फक्त व्यवस्थित वापरली जावी आणि तिथं काहीतरी व्हावं म्हणून हे ॲम्फीथिएटर कुंड यासाठीचं काही प्रयत्न आता चालू डेव्हलप केलेलं आहे.
हां. हां. बर. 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 अच्छा. बर. अरे वा, हे खूपच छान आहे.
तर इथं काही
म्हणजे इथलं मेंटेनन्स होण्यासाठी खूप चांगली मदत होईल.
हो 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 हो
म्हणजे निधी पण आवश्यक असतो ना सगळ्या गोष्टीला, त्यामुळे हे पण खूप छान होईल की इथे कार्यक्रम वगैरे झाले IT वाल्यांचे वगैरे, कॉन्फरन्स झाली तर खूपच चांगलं इन्कम.
हो हो. आणि हे मल्टीपर्पज आहे, कार्यक्रमासाठी सुद्धा हे वापरता येईल.
अरे वा.
प्लस लोक इथं सकाळी व्यायामासाठी ही जागा वापरतात.
बर.
इथं पर्वतीचा दीपोत्सव वगैरे असतो, त्यासाठी सुद्धा या पायऱ्यांवरती वगैरे हे सगळं वापरता येईल असं आमची आयडिया आहे.
हो, सगळे खूपच दिवे वगैरे लावल्यानंतर खूपच एकदम सुंदरच लुक येईल. आपण आता मुलाखतीकडे वळूया. मी मानसी जोगळेकर, आपल्या आजच्या या Brahman Seva Sangh Borivali च्या पॉडकास्टमध्ये आपणा सर्व रसिक प्रेक्षकांचे मी स्वागत करते. आज आपण श्री प्रसाद तोरो आर्किटेक्ट यांच्याबरोबर heritage मॉन्युमेंट्स रेस्टॉरेशनबद्दल गप्पा मारणार आहोत. पण त्याआधी मी त्यांची थोडीशी ओळख करून देते. श्री प्रसाद तोरो हे प्रतिथ यश आर्किटेक्ट असून 2005मध्ये आर्किटेक्टची पदवी संपादन केली त्यांनी. 2010मध्ये त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यापूर्वी त्यांनी भारतातील विविध प्रतिष्ठित आर्किटेक्ट फर्म आणि प्रकल्पांवर काम केलं आहे. त्यांनी पुण्यातील फ्लेम युनिव्हर्सिटी कॅम्पसाठी अहमदाबाद येथील वास्तुशिल्प कन्सल्टंट यांच्यासोबत कोऑर्डिनेटिंग आर्किटेक्ट म्हणून काम केलं आहे. तसेच मॅथ्यू अँड घोष आर्किटेक्ट्स बँगलोर यांच्यासोबतही काम केलेलं आहे. ते 2008 ते 2010 या काळात भारतातील प्रसिद्ध आर्किटेक्ट चार्ल्स कोरिया यांच्या ऑफिसमध्ये कार्यरत होते. त्यांच्या स्वतःच्या कामांमध्ये विविध शासकीय संस्था, खाजगी निवासस्थानांची योजना आणि डिझाईन, तसेच काही शहरी प्रकल्प व जुन्या वारसा इमारतींचे संवर्धन यांचा समावेश आहे. डिझाईन इनिशिएटिव्ह हा स्टुडिओ 2010 पासून पुण्यामध्ये कार्यरत आहे. प्रसाद, heritage किंवा वारसा इमारत किंवा रचना म्हणजे नक्की काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे?
हो, आपला जो वैभवशाली इतिहास आहे त्याचा वारसा आपला जो चालत आलेला आहे, तर ह्या ज्या जुन्या इमारती अस्तित्वात आहेत की ज्यांचं आज संवर्धन करण्याची गरज आहे त्या जपणे आणि वारसा इमारतींचं संवर्धन करणे असं काम हे या क्षेत्रामध्ये येतं आणि ते आम्ही करत असतो.
हा दर्जा कोण देतो किंवा ठरवतो किंवा त्यासाठी कोणते निकष आहेत?
ह्या तर जागतिक पातळीवरती युनेस्को नावाची संघटना आहे युनायटेड नेशन्सची, की जी जागतिक वारसास्थळांची यादी तयार करते, त्यांच्या संवर्धनासाठीचे निकष ठरवती आणि रिपोर्ट्स तयार करते.
हं. हं.
आणि भारत सरकारची आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया नावाची संस्था आहे, जी ब्रिटिशांनी स्थापन केली आणि आज भारतभरमध्ये त्याच्या शाखा आहेत आणि त्याचं संवर्धन करण्याचं ते काम करते.
बर. हं. हं.
आणि याच्याबरोबरच राज्य पातळीवर आणि शहराच्या पातळीवरती नगर परिषदा, नगरपालिका ह्यांच्यासुद्धा संवर्धनाच्या heritage कमिटी असं म्हणतात त्याला, त्या अस्तित्वात आहेत आणि त्या याचे निकष ठरवतात आणि त्यानुसार त्या इमारतींचं संवर्धन केलं जातं.
हं. हं. बर. हा दर्जा कसा आणि का दिला जातो?
तर आता इतिहास हा बऱ्याच प्रकारचा, बऱ्याच संस्कृतींचा आहे. तर त्याच्या ऐतिहासिक महत्त्वानुसार त्याचं ग्रेडेशन ठरवलं जातं आणि त्याच्या ऐतिहासिक महत्त्वानुसार ABC असा त्याचा दर्जा दिला जातो.
हं. बर.
आणि त्यानुसार आता नवीन जी शहरांची डेव्हलपमेंट होत आहे त्यापासून त्या इमारतींचं जर संवर्धन रक्षण करायचं असेल तर जसा दर्जा जास्त होतो तसे निकष आणखीन स्ट्रिक्ट होत जातात.
बर.
यासाठी ते दर्जा ठरवले जातात आणि त्याच्या ऐतिहासिक महत्त्वावरून त्याचं आत्ता अस्तित्व किती शिल्लक आहे, ते शहराच्या आणि सध्या चालू असलेल्या शहराच्या विकासामध्ये आत्ता त्याचं स्थान काय आहे, किती वर्ष जुनी इमारत आहे, ह्या सगळ्या बाबींवरून त्याचा दर्जा ठरवला जातो.
सर, जीर्णोद्धाराची गरज कोण ठरवतो?
तर आता कॉन्झर्वेशन करणारे जे आर्किटेक्ट आहेत किंवा काही सिव्हिल सोसायटीमधले लोक आहेत की ज्यांना याचं महत्त्व कळतं, तर हे सगळे त्या वारसास्थळाची मुख्यतः आयडेंटिफाय करतात, वारसास्थळ हे आयडेंटिफाय करतात आणि त्याच्यानंतर त्याचं ऐतिहासिक महत्त्व आणि तिथली आत्ताची परिस्थिती याचा सर्वे करून त्याचा एक रिपोर्ट सारखा केला जातो आणि मग तो ह्या नोंदणी करणाऱ्या ज्या संस्था आहेत, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया तसेच राज्य पातळीवरची संघटना, ह्यांना ते सादर केला जातो आणि त्यांच्या यादीमध्ये त्याचा समावेश झाला की मग वारसास्थळ म्हणून त्याची नोंद होती.
हं. बर. बर. हं. बर. सर, जीर्णोद्धाराला जास्ती वेळ का लागतो?
नाही, ही जुन्या इमारतींचं संवर्धन करण्याची एकंदरीत प्रोसेसच थोडी जिकिरीची आणि TDS असं ज्याला म्हणतात तशी ती आहे.
बर.
तर एकतर ह्या इमारती आयडेंटिफाय करणे, त्यांच्या जुन्या टेक्निक्सचा सगळा अभ्यास करणे, त्याचं संवर्धन किती करण्याची गरज आहे याचा आधी अभ्यास करणे, स्टडी करणे, त्याचा रिपोर्ट तयार करणे आणि मग त्यासाठी लागणारा जो निधी आहे तो नवीन इमारतींच्यापेक्षा नक्कीच जास्त लागतो.
हं. हो.
कारण आता जुन्या कारागिरांचं जे स्किल आहे ते आज कमी प्रमाणात अवेलेबल आहे किंवा बऱ्याचदा त्या प्रकारचं मटेरियल मिळत नाही.
हं. हं.
त्यामुळे तो रिपोर्ट झाल्यानंतर, तो निधी उपलब्ध झाल्यानंतर काम करण्याससुद्धा ह्या गोष्टींच्यामुळे एकतर वेळ लागू शकतो.
काही वेळेला जर जुनं कारागीर किंवा टेक्निक अवेलेबल नसेल तर त्याला पॅरलल नवीन काही करता येईल का ह्याचा विचार करावा लागतो.
बर.
आणि मुळातच जुन्या इमारतींचं करत असताना तो पूर्णपणे प्लॅन हा आधी ठरवता येत नाही. बऱ्याचदा काम करत असताना काही नवीन गोष्टी सुचू शकतात, मग त्यावेळेला ते त्यानुसार तो तिथला जो ॲक्शन प्लॅन आहे तो रिवाईज करावा लागतो.
सुचू शकतात.
अशा बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. निधीची उपलब्धता ही बऱ्याचदा निधी जास्त लागत असल्यामुळं एकाच वेळेला होत नाही, मग टप्प्याटप्प्यामध्ये त्याचं काम करावं लागतं.
हो.
मग त्याच्या ऐतिहासिक महत्त्वानुसार कुठलं काम आधी करायचं नंतर करायचं असं त्याचं फेजिंग करावं लागतं.
बर.
अशा बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. आता नवीन शहरामध्ये जर ती वारसा इमारत असेल तर शहराच्या डेव्हलपमेंटला काही केसेसमध्ये अडथळा येतो का, येऊ शकतो किंवा येत असेल तर मग नवीन विकासामध्ये त्याचा काही बदल करण्याची गरज आहे का ह्याचा विचार करावा लागतो. असे बरेच कंगोरे या गोष्टीला आहेत, त्याच्यामुळे तो वेळ नक्की लागतो.
बर. वेळ लागू शकतो. तुम्ही असे कोणते प्रकल्प हाती घेतले आहेत आणि आता त्याची सद्यस्थिती काय आहे?
तर आता पर्वती Pune येथे आपण आता जिथं बसलो आहोत त्या पर्वती मंदिरांचा परिसर विकास हा आम्ही गेली काही वर्ष आता करतोय.
बर.
तर पेशवेकालीन पर्वतीचं महत्त्व काय पुण्यामध्ये आणि भारतामध्ये काय आहे हे काय वेगळं सांगण्याची गरज नाही.
गरज नक्कीच.
तर ह्या पेशवेकालीन मंदिरांचा हा संपूर्ण परिसराचा विकास आम्ही हाती घेतला आहे.
हं.
आणि हे आता सद्यस्थिती म्हणजे हे दोन टप्प्यात हे काम करण्यात आलेलं आहे.
बर.
तर हे मंदिरांच्या परिसराच्या बाहेर जो भाग अस्तित्वात होता तिथं आम्ही लँडस्केप डेव्हलपमेंटचं काम आत्ता पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही ह्या तिन्ही मंदिरांच्या संवर्धनाचं आता काम करतोय, असं ते आहे.
हं. हं. बर.
आणि लँडस्केप हा प्रोजेक्ट जरी केला असला तरीसुद्धा हा मंदिरांच्या परिसरात असल्यामुळं नवीन होणारी डेव्हलपमेंट ही एकतर ज्याला पॅसिव्ह म्हणतात ती अशी, आणि जुन्या मंदिरांच्या रचनेला कुठेही धक्का लागणार नाही, त्याच्या महत्त्वाला धक्का लागणार नाही असा विचार करूनच ती केली गेलेली आहे.
बर.
त्यामुळं हे दोन्ही टप्प्यातलं काम जेव्हा पूर्ण होईल तेव्हा हे एक पूर्ण पर्वती परिसर आणि त्याचं ऐतिहासिक महत्त्व सांगणारा आणि ते आणखीन एन्हान्स करणारा होईल असा आम्हाला विश्वास आहे.
हं. अगदी खूपच छान.
ही जी जुनी मंदिरं इथं आहेत त्याची एकतर ड्रॉइंग्ज अवेलेबल नव्हती आम्हाला, त्यामुळे सध्या आत्ता आम्ही फोटोग्रॅमेट्री या नवीन टेक्निकमध्ये ज्यामध्ये ड्रोन कॅमेरे वापरले जातात आणि ह्या मंदिरांचे फोटो हाय डेफिनेशन इमेजेसमध्ये घेतले जातात, ओव्हरलॅपिंग इमेजेस, आणि त्यातनं त्याची ड्रॉइंग्स तयार केली जातात, असं काम आत्ता आम्ही करतो आहे. आणि एकदा ते झालं की मग त्याचं डिफेक्ट मॅपिंग टेक्निकनं त्याचे डिफेक्ट्स काय आहेत, त्याचं किती डिके झालेलं आहे, मग त्याचं किती संवर्धन करणं शक्य आहे, किती त्याचं आहे त्या परिस्थितीत ते जपायला लागेल का, ह्या सगळ्या निर्णय घेऊन त्यासाठी आधी एक रिपोर्ट आम्ही तयार करू, कॉन्झर्वेशन रिपोर्ट ज्याला म्हणतात तो, आणि नंतर मग निधीची उपलब्धता, ओव्हरऑल निधी किती लागणार आहे याचा विचार करून मग हे काम आता पुढच्या टप्प्यात चालू होईल.
या प्रकल्पासाठी अल्टरनेट मटेरियलचा काही वापर करावा लागतो का?
हो, आता मी आता सांगितल्याप्रमाणे आम्ही फोटोग्रॅमेट्री करून याचं डिफेक्ट मॅपिंग आता करणार आहोत आणि ते करत असताना आता त्याचा एक ज्याला संशोधन म्हणतात असं करावं लागेल की जुन्या इमारतींमध्ये काय प्रकारचं मटेरियल वापरलेलं आहे, काय टेक्निक्स वापरलेले आहेत आणि त्या आता आजच्या काळामध्ये त्या टेक्निक्स सगळ्या आणि ते मटेरियल सगळं उपलब्ध होईलच असं नाही. जे उपलब्ध होईल किंवा त्या प्रकारचं मटेरियल उपलब्ध होईल ते आम्ही नक्कीच वापरू.
बर.
पण एखाद्या पर्टिक्युलर केसमध्ये असं नक्कीच होऊ शकतं की आज त्या प्रकारचं टेक्निक अस्तित्वातच नाही, तसे करणारे लोकच मिळत नाहीत. मग त्या केसमध्ये आम्हाला नवीन कुठल्या मटेरियल, अल्टरनेटिव्ह मटेरियल असं ज्याला म्हटलं ते इथं वापरून इमारत पूर्ण करता येईल का असा विचार करावा लागतो. पण ते करत असताना ते जुन्या मंदिराच्या शोभेला कुठेही बाधा आणणार नाही, त्याच्या रचनेला कुठं बाधा आणणार नाही असा विचार करूनच ते करावं लागतं.
बर.
पण हे काम मात्र आहे ते ज्याला केस बाय केस असं म्हणतात तसा विचार करूनच करावं लागेल. उदाहरणार्थ आता आपल्या मागं विष्णू मंदिर जे आहे तिथं जर आपण पाहिलं तर हे दगडाचं मंदिर आहे, ज्याची मूळ जो त्याचा ढाचा आहे तो दगडाचा आहे, त्याचे कॉलम्स आहेत ते दगडाचे आहेत. पण नंतर असं लक्षात येतं की याचं जे शिखर आहे हे जुन्या विटांमध्ये केलेलं आहे, लाईम प्लास्टर त्याच्यामध्ये वापरलेलं आहे, लाईम मॉर्टर वापरलेलं आहे.
बर.
तर अशा प्रकारचे काही नवीन शोध हे काम चालू असताना किंवा काम करत असताना लागतात.
तेव्हा
तर त्या केसमध्ये मग हे निर्णय घेता येतात की मग ते मटेरियल अवेलेबल आहे का आणि नसेल तर मग नवीन काही वापरता येईल का की जे कळणार नाही आणि त्याच्यामध्ये बेमालूमपणे वापरता येईल, असा तो निर्णय घ्यावा लागतो.
घ्यावा लागतो. सर, भारतात झालेला पहिला heritage प्रकल्प कोणता आहे सांगू शकाल का?
पहिला heritage प्रकल्प कुठला हे सांगणं अवघड आहे, कारण मूळ मी म्हटल्याप्रमाणे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया ही जी संस्था आहे ती 19व्या शतकात ब्रिटिशांनी चालू केली आणि त्यावेळेला पहिलं काम हे असंच होतं की आपला जो विविध लेयर्समधला एवढ्या वर्षांचा इतिहास आहे त्या सगळ्या मॉन्युमेंट्सचं लिस्टिंग करणे, त्याचं डॉक्युमेंटेशन करणे, त्या वेगळ्या वेगळ्या देशाच्या कोपऱ्यात जाऊन त्याचं एकतर म्हणजे त्या शोधणे हे आधी काम हाती घेण्यात आलं. आणि नंतर आर्किओलॉजिकल सर्वे भारत सरकार म्हणजे देश स्वतंत्र झाल्यानंतर आर्किओलॉजिकल सर्वेच्या देशभर शाखा आता निघाल्या, त्यामुळं त्याच्या अंदर मग विविध कामं करण्यात आली असं ते आहे.
बर. तुमचे इतर कोणते आयकॉनिक प्रकल्प आहेत का?
हो, आता हा heritage चा प्रकल्प आम्ही आता हा करतोय, पण प्रॅक्टिस आम्ही सगळ्या प्रकारची करतो.
बर बर
तर पुण्याचं क्रिमिनल कोर्ट हे जे आहे सध्या, म्हणजे सध्याच्या इमारतीतलं कोर्ट आम्ही नवीन येरवड्याला नवीन इमारत त्याची बांधतोय आणि तो सध्या एक नवीन प्रकल्प आमचा चालू होतोय की ज्यामध्ये 28 कोर्टांची इमारत आहे आणि पूर्णपणे पुण्याच्या क्रिमिनल कोर्टची जी विंग आहे ती तिथं करण्यात येईल.
बर हो बर.
त्याचबरोबर आम्ही आता सध्या औंध येथं एक व्हेटरनरी हॉस्पिटल कंप्लीट केलं, शासनासाठीच कंप्लीट केलं. भूजल सर्वेक्षण म्हणून एका विभागाची एक ऑफिसची इमारत कंप्लीट केली. अशा प्रकारचे विविध प्रोजेक्ट आम्ही करतो.
तुम्हाला या कामामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा काही फायदा होतो का?
नक्कीच, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे आता नव्यानं आलेलं आहे. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता आम्ही याची जुन्या इमारतींची ड्रॉइंग्स करण्यासाठी जी फोटोग्रॅमेट्री वगैरे टेक्निक्स वापरतो, त्याचे ड्रोन्सना आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा इनपुट नक्कीच देता येतो. त्याचे जे सॉफ्टवेअर्स आहेत की ज्याच्या माध्यमातून त्याचे ड्रॉइंग्स तयार करतात, फोटोमधून ड्रॉइंग्स तयार करतात, त्याला AIचा इनपुट नक्कीच देता येईल. त्यामुळे AI हे नक्कीच भविष्य आहे, ह्याच्यात काहीच वाद नाही.
प्रसाद, तुम्ही आम्हाला इकडे पर्वतीला येऊन खूप छान रिस्टोरेशनची माहिती दिलीत, त्याच्याबद्दल मी तुमची ब्राह्मण सेवा संघातर्फे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.